शेतकरी बा शेतकरी बांधवांनो राम राम. आता हे जे तुम्ही ऊस पाहू शकतात ना, हे लागण ऊस आहे, लागण ऊस आहे. हे ऊस आहे बघा दोनशे पासष्ट जातीचा, दोन्ही सरीच्या मधलं अंतर आहे चार फूट. आता ऊस तुटून गेल्याच्यानंतर ह्या शेतकरी बांधवांनी काय केलेलं आहे माहिती का? ह्याच्यामधलं पाचट फुकून दिलेलं आहे. पाचट फुकून द्यावं द्या जाऊ द्या. आता हे ऊस आपल्या बघण्यातला आहे बघा, आपल्या बांधालाच आहे. तर ह्या ऊसामध्ये कसलंच गवत नव्हतं बघा. शेतकरी बांधवाची त्या मेहनत म्हणजे मेहनतच आहे, कसलंच गवत नव्हतं, अक्षरशः काळं जर रान होतं. आणि पाचट फुकून दिल्याच्या नंतर आता मी तुम्हाला दाखवतो, इथं गवत बघा किती उगाले आहे का. पुराचे पुरा हागळ्याचा घोळ आहे म्हणतात, इतकं बी गवत उगालंय की विचारूच नका. आता सांगायचा मुद्दा असा आहे, हे गवत आलं कुठून असन? अगोदर तर वावरात नव्हतं आणि काहीच नव्हतं. हे बघा किती गवत आहे हे. आता खुरपीनं तर तुम्हाला मी सांगतो शक्यच नाही बघा, ह्याच्यामध्ये का नाही तणनाशकच मारावं लागणार आहे. आता एक तर मला तुम्ही सांगा, खर्चा हे झाला, खर्चा वाढला, आपली फवारा हाणायचा म्हणल्यावर त्याच्यामध्ये वेळ बी वाढला आणि आपल्या जीवाची बेजारी बी शंभर टक्के होणार आहे बरं का. हे बघा, आणि जर ह्यालाच समजा अनुसरून जर पाचच जर ठेवलं असतं तर तुम्हीच कमेंट करून सांगा इथे गवत उगलं असतं का. हे बघा, हे हे काँग्रेस आहे, हे जे गवत आहे का हे हे हागऱ्याचा घोळ आहे. हे बघा, हे बिलायत आहे. हे बघा इथं ही भवाळी, म्हणजे दोन चार प्रकारचं गवत उगाले बघा इथं. हे बघा ही शिपी, गवताला कमीच नाही. आणि गवत उगाले कुठं मी तुम्हाला सांगतो ना, खाली खाली मधल्या फटीत गवत आहे, असं वरमा गवत नाही काय नाही, मधली फटी गच भरली. आणि काय नाही तुम्हाला सांगतो, सुरुवातीलाच रान फोडताना जवळजवळ इथं सतत पोटे खताचे पडले तर, आणि पाणी बी मुबलक आहे बघा, वरी नळ्यात काढलेल्या त्या नळ्याने पाणी कुठं कुठं बी बघू शकतात तुम्ही, गच भरले बघा. आणि जर पाचट ठुली असती का ह्याच्यातलं एक बी झाड उगलं नसतं. हां, पाचटीनं कुठं गवत उगत आहे दमादमाने. हे जे हे आहेत का हां बुडं बुडं ऊसाचे, त्या बुडामध्ये गवत उगत आहे. पण खाली तर एकदा उगत नाही, कारण खाली बुड धरून ह्या सरीमध्ये पाचाटाचा लिपाटा असतोय, त्याच्यामुळे गवत उगत नाही. आता इथं बघा, हे बघा हे वेगळंच गवत आहे बघा, काय ओळखू आहे नाही. मी तर म्हणतो जसं काय बी आणून फेकलं इतकं गवत आहे हे.
पाय टाकाय जागा नाही, जिथं पाय टाकतो तिथं पायाखाली शंभर टक्के गवत येते. आणि त्याकडाची बाजू बरं का, तिकडे खाली लावण्याची बाजू आहे ती, तिकडे जाताना तर अजून गवत वाढेल तिकडं. हे बघा हे. आणि आताच तणनाशक हाणणं बी योग्य आहे बरं का. त्याला गवताला पाच पानं यायच्या अगोदर तणनाशक पाहिजे. आता ह्याला सांगतो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, म्हणजे लहान मोठे ह्याला दहा बारा पानं आहे त्याला. तणनाशकने होतं आहे ते कवर, त्यात काही हे नाही. पण एरी पाचाटाचा एक तर खत झाला असता, दुसरी गोष्ट तण नसतं उगलं, पुन्हा रोजकरी लावायची गरज नाही, आपल्या जीवाला ताण झाला नसता, पाण्याची बचत झाली असती. म्हणजे पाचाटाचे किती बी फायदे आहेत बघा, सांगावं तेवढे फायदे कमीच आहेत. हे बघा हे ते ते तिथं होतं का तेच गवत आहे इथं, पक्षी ते ओळखू याय नाही एखाद्या वेळेस ते हे असं वाटतं बाबा. काय म्हणतात ते, ते कामुन्या कामुन्याचे नसतात का उभे झाडं, लाल लाल कामुन्या येतात, तसं गवत असं वाटतंय ते. तर शेतकरी बांधवांनो माहिती कसं काय वाटली कमेंट जरूर करा. असेच व्हिडिओ जर बघाय तुम्हाला आवडत असतील तर आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबर करू शकतात, लाईक करू शकतात आणि शेअर बी करू शकतात. भेटू अशीच नवीन काहीतरी माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.